येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अखिल भारतीय काँग्रेस कमिटीने महाराष्ट्रातील मतदारसंघनिहाय आढावा घेण्यासाठी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघात बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीला प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटी निरीक्षक नरेशभाई धनानी उपस्थित होते. अखिल भारतीय काँग्रेस कमिटी निरीक्षक नरेशभाई धनानी यांच्या उपस्थित इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार हिरामण खोसकर यांच्या संपूर्ण कामकाजाविषयी माहिती जाणून घेतली. त्याचप्रमाणे इच्छुक उमेदवारांच्या देखील भेटीगाठी घेत मतदारसंघाचा संपूर्ण आढावा घेतला आहे. याप्रसंगी अखिल भारतीय काँग्रेस कमिटी इगतपुरी मतदारसंघ निरीक्षक नरेशभाई धनानी, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस उपाध्यक्ष राजाराम पानगव्हाणे, अखिल भारतीय काँग्रेस कमिटी जिल्हाध्यक्ष माजी आमदार शिरीष कोतवाल, राष्ट्रवादी काँग्रेस युवक प्रदेश कार्याध्यक्ष पुरुषोत्तम कडलक, राष्ट्रीय काँग्रेस युवक जिल्हाध्यक्ष गौरव पानगव्हाणे, त्र्यंबकेश्वर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष ज्येष्ठ नेते संपत नाना सकाळे, शिवसेना तालुका ज्येष्ठ नेते मनोहर मेढे पाटील, आदिवासी युवा संघटना प्रदेशाध्यक्ष लकी जाधव, नामदेव मामा भगत, दिनकर मोरे, हरिभाऊ अंबापुरे, संजय मेढे पाटील, विष्णू पोटिंदे, काशीनाथ पेहरे, निवृत्ती लेलके, कैलास मिंदे, सागर चव्हाण, पिंटू घोडके, रोहिदास बोडके, सुनील मोरे, मोहन बेंडकोळी आदी तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या ठिकाणी ऑल इंडिया काँग्रेस कमिटीचे निरीक्षक म्हणून गुजरात विधानसभेचे विरोधी पक्षनेते परेशभाई धनानी आले होते. त्यांनी सकाळपासून या दोन्ही तालुक्यांचा दौरा केला. कार्यकर्त्यांना बूथ कमिट्या, बी एल ए, ज्या ज्या ठिकाणी पक्षाच्या काही पदं रिक्त आहेत त्या ठिकाणी पदं रिक्त भरा आणि येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार कसे निवडून येतील याबद्दलच्या सूचना त्यांनी दिल्या आणि एक अत्यंत चांगलं असं वातावरण इगतपुरी विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांच्या या दौऱ्यामुळे निर्माण झालं. असं जर या प्रसंगी म्हटलं तर वावगं होणार नाही. कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा आलेली आहे आणि निश्चित ती ऊर्जा विधानसभेच्या यशामध्ये परिवर्तित होईल.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीद, त्र्यंबकेश्वर.